त्या एका पावसात. पावसाळ्याची दुपार. कॉलेजच्या कॉरिडॉरमध्ये पावसाचा भुरभुर आवाज, जमिनीवर पडणाऱ्या थेंबांचा सुगंध आणि हातात पुस्तक घेऊन धावत येणारी आयरा. तिच्या केसाच्या टिपावर पावसाचे थेंब अडकले होते आणि तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं ताजं हास्य. कॉलेजमध्ये ती स्मार्ट, प्रामाणिक आणि सगळ्यांना मदत करणारी मुलगी म्हणून ओळखली जायची. पण तिचं लक्ष ज्या मुलाकडे कधीच गेलं नव्हतं, तो आर्यन. आर्यन शांत स्वभावाचा, थोडा अबोल, पण अभ्यासात हुशार. त्याचं एक वैशिष्ट्य होतं, तो बोलण्यापेक्षा डोळ्यांनी जास्त सांगायचा. त्याने कधीच आयराशी बोलायचा प्रयत्न केला नव्हता, पण ती दिसली की त्याच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू उमलायचंच. त्या दिवशी पाऊस अचानक कोसळायला लागला. आयरा कॉरिडॉरमध्ये अडकली आणि हातातील पुस्तक पावसात ओली झाली. अरे देवा, नोट्स गेल्या! ती त्रासली. तेव्हाच कुणीतरी हळूच तिच्या खांद्यावर छत्री धरली. ओल्या होतील नोट्स, एका शांत आवाजाने म्हटले. आयरा वळली. आर्यन, त्याचे डोळे एकदम निरागस, हातात छत्री आणि चेहऱ्यावर खात्रीशीर हसू. Thank you, आयरा म्हणाली. म्हणलं मदत करावी, आर्यनने हळूच उत्तर दिलं. ते दोघं छत्रीतून चालत कॉरिडॉरच्या टोकापर्यंत गेले. आर्यला पहिल्यांदाच त्याचं बोलणं आवडलं. दिवसानंतर दोघांचं बोलणं वाढलं. लायब्ररीमध्ये, कॅन्टीनमध्ये, कॉरिडॉरमध्ये आयरा हसत हसत आर्यनकडे पाहायची आणि आर्यन बोलताना डोळे खाली करायचा. दोघांच्या मित्रमैत्रिणींना हे खूप आधीपासूनच जाणवत होतं. एका दिवशी ते दोघे परत पावसात अडकले. तुला पाऊस आवडतो? आयराने विचारलं. आवडत नाही, पण तुझ्यासोबत असेल तर आवडेल, आर्यन म्हणाला. आयराच्या मनी काहीतरी हललं. तिला पहिल्यांदाच कोणी इतक्या प्रामाणिकपणे बोललं.
होतं. आर्यन दररोज तिचा शोध घ्यायचा, पण आयरा राहत होती फक्त तिच्या जगात. स्वप्न, करिअर, घरची परिस्थिती. तिच्या मनात प्रेमाला जागा नव्हती. पण तिला ते समजायला वेळ लागत होता. एक दिवस आर्यन तिच्या घरी आला, नोट्स देण्यासाठी. घरी थोडा गोंधळ. आयराची आई थकलेली, घरात खर्चाबद्दल चर्चा. ते सर्व आर्यनने ऐकून घेतलं. आयरासाठी चांगलं करिअर महत्त्वाचं आहे, तिच्या आईने गंभीरपणे म्हटलं. आर्यन काही न बोलता निघून गेला. पण त्या दिवसानंतर त्याने आयरापासून थोडं अंतर ठेवायला सुरू केलं. आयरा जिथे जाई तिथे आर्यन असायचा. ती हसायची, बोलायची आणि तिच्या मनात एक ठिणगी उगवायची. पण आता आर्यन टाळायचा. न बोलणं, न नजर भिडवणं, एक स्मित. आयराला ते टोचत होतं. एका दिवशी ती थेट त्याच्याकडे गेली. तू मला टाळतोयस का? आर्यन शांत, नाही, बस थोडं अंतर ठेवलं. का? तो म्हणाला. तुला खूप मोठी स्वप्न आहेत आयरा. मी तुझ्यासाठी अडथळा व्हायला नको. आयराचं हृदय तुटलं. आर्यन, तू अडथळा नाहीस, तूच माझी ताकद आहेस, ती रडत म्हणाली. पण आर्यन थोडं हसला. एक दिवस तू मला विसरशील. तुझ्या आयुष्यात खूप काही येईल. तो मागे वळून निघून गेलेल्या रात्री आयरा झोपली नाही. तिला जाणवलं, हे फक्त आकर्षण नाही, हे प्रेम आहे. तिला आर्यनच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आठवत होत्या. छत्रीतून चालताना त्याचा चेहरा, लायब्ररीत मिळणारी शांतता, त्याच्या मदतीचा हात आणि त्याचे न बोललेले शब्द. तिच्या डोळ्यातून पाणी गळत राहिलं. मी तुला सोडणार नाही, तिने मनात ठरवलं. दुसऱ्या दिवशी ती कॉलेजमध्ये सरळ आर्यनच्या क्लासमध्ये गेली. सगळ्यांसमोर आर्यन, तिने हाक मारली. आर्यन दचकला. मला बोलायचं आहे.
तो शांत, "तू मला अडथळा मानलास, पण तू माझ्या आयुष्याचं सर्वात सुंदर कारण आहेस." सगळे विद्यार्थी स्तब्ध. आयरा पुढे म्हणाली, "हो, माझी स्वप्न आहेत. पण त्या स्वप्नांमध्ये तू नसशील तर ते अपूर्ण राहतील." आर्यनचे डोळे भरले. "मी तुला विसरणार नाही," आयरा म्हणाली, "पण तू मला सोडून जात राहिलास तर मी स्वतःलाच हरवेल." आर्यन पुढे आला. तिचे हात हळूच हातात घेतले. "तू हे बोलशील असं वाटलं नव्हतं," तो म्हणाला. "मला स्वतःला कळलं नव्हतं मी तुला किती प्रेम करते ते," आयरा म्हणाली. आणि त्या क्षणी पावसाचे पहिले थेंब परत आकाशातून खाली पडले. जणू निसर्गही हे प्रेम आशीर्वाद देत होता. कॉलेज संपलं. दोघेही त्यांच्या करिअरमध्ये पुढे गेले. आयराने आपलं स्वप्न पूर्ण केलं. आर्यनने आयराचा पहिला आधार बनून तिला पुढे ढकललं. आणि त्या दिवशी तीच पावसाची वेळ, तीच कॉरिडॉरची जगा, तीच छत्री. आर्यन एका गुडघ्यावर बसला. "आयरा, त्या दिवशी या पावसाने आपल्याला भेटवलं. आज ते आपल्याला जोडत आहे. Will you marry me?" आयराच्या डोळ्यातील अश्रू पावसात मिसळले. "हो. हो. हजार वेळा हो." कधी कधी प्रेम बोलून नाही, तर डोळ्यातून, पावसातून आणि एकमेकांच्या शांततेतून जन्मतं. तर कशी वाटली कथा?